करून सुद्धा आपण येत नाहीये, नाहीतर मंडळ आज त्यासाठी तो निर्णय घेण्यास तयार आहे. लवकरात लवकर आपण नोंद करायची आहे.
सुरुवात Jayesh पाटीलची पहिली चढाई. पहिल्या चढाईत हमला चढवला सुमित पाटील याच्यावर. एक गुण एक शून्य. पहिली चढाई धेरंड संघाकडून. एक उदोन्मुख नवयुवक खेळाडू पाहायला मिळेल. ज्याला आला राग तोच कबड्डीचा वाघ हो. परंतु राग कधी आणि केव्हा यायला पाहिजे हे सुद्धा माहिती पाहिजे. गुणफलक एक एक जाती. पुन्हा एकदा एक गुण. गोल्डन रेड कडे जाईल की काय? दोन दोन असा गुणफलक. रसिकांना आनंद होईल, पंचांना सुद्धा आसुरी आनंद होईल हो. गोल्डन रेड कडे सामना गेला तर बक्षिसांची खैरात. क्षेत्ररक्षण होईल की स्वतःला सरेंडर करेल. ओ हो, काय क्षेत्ररक्षण, काय चमडा मित्रांनो, सुंदर अँकल. तीन दोन. सुमित पाटील. सुमित पाटीलची चढाई करतोय किती गुणांची लढाई. यश यश यश. ओ हो हो, बघतोयस काय रागानं क्षेत्ररक्षण केलंय गावदेवी मुंडाणीच्या वाघानं. काय कमाल हो, सुमित पाटीलचा वाघ रोखला. गुणफलक तीन तीन. वरुण पाटील एक बलदंड शरीरयष्टीचा खेळाडू, याचा वापर आता केला जाईल. लाट घेऊन जाईल असा प्रश्नचिन्ह मला सुद्धा पडलाय. यशस्वी झाला तर टाळ्यांचा गजर. टिपलाय टिपलाय एक गुण. गुणफलक चार तीन. आता मात्र धेरंड संघाचा अनुभवी खेळाडू. क्षेत्ररक्षण झाला तर बघूया काय घडेल. मुंडाने संघाने कमाल केलेली. उभा ठाकला. यश यश यश.
काही म्हणावं या खेळीला, पालखी उचलली गेली हो. काही क्षेत्ररक्षण झालं. जर या साईडला जर वजन जरा टाकला असता तर गंगा जमुना वाहिली असत्या पाठीराख्यांच्या डोळ्यातून गावदेवी मुंढाणी. परंतु क्षेत्ररक्षण झालं या खेळाडूला आणि दोन गुणांची आघाडी आहे. डोळ्यात तेल टाकून सामना पाहावा. तीन पाच. बघूया हा नवयुवक बदल किती छान आहे. काही खोलवर चढाईचा मानस आहे. हो, सुमितची चुकी होते आणि एक गुण. सन्माननीय एक धडाकेबाज व्यक्तिमत्व. अशा तऱ्हेने हा सामना संपुष्टात. विजयी संघाचं अभिनंदन. काय कमालीचा संघर्ष झाला दोन संघामध्ये, ला जवाब. चला झुंजार कोयना ज्ञानेश्वर कोलबे आपणास फायनल कॉल. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया रायगड कबड्डीचे सर्व.